करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन Navodaya ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल बुद्धिमत्ता चाचणी या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन Navodaya ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S B T S, पाचवी सहावी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. लिंक त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड इव्हनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजची तासिका ही बुद्धिमत्ता चाचणी या विषयाची आहे. त्यामध्ये गटाशी जुळणारे पद ओळखणे, संख्या, त्यामध्ये गटाशी जुळणारे पद हा घटक अभ्यासणार आहोत. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे आपण तो पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, दरवर्षी आमचे नवोदयला असेल किंवा स्कॉलरशिपला बरेचसे विद्यार्थी पात्र होतात, तर तुम्ही छान अभ्यास करा आणि पात्र व्हा. पहा, पहिला प्रश्न काय आहे, खाली दिलेल्या संख्यांच्या गटाशी जुळणारे पद पर्यायातून निवडा. या ठिकाणी संख्या काय दिलेल्या आहेत आपल्याला, त्रेपन्न, एकाहत्तर, एक्केचाळीस. तर आता आपल्याला त्रेपन्न, एकाहत्तर, एक्केचाळीस, तर आपण पाहू सर्वप्रथम या समसंख्या आहेत का, विषम संख्या आहेत का. चला विषम संख्या दिसू लागले, त्रेपन्न, एकाहत्तर, एक्केचाळीस. मग आता इथं तर सगळ्या पर्यायातील सगळ्याच काय दिसू लागलेत आपल्याला, विषम संख्या दिसू लागलेत. मग आपल्याला या ठिकाणी हा विषम संख्यावरून आपल्याला हा प्रश्न विष सोडवता येईल का, नाही. मग दुसरं काय करता येईल आपल्याला, फरक कितीचा आहे पहा, वर्गसंख्या आहेत का, नाही. फरक त्रेपन्न आणि अठराचा फरक आहे या दोघांमध्ये, आणि इथे ह्याच्यापेक्षा लहान त्रेपन्नमध्ये अठरा मिळवलं, एकाहत्तर आलं, त्याच्यापेक्षा पुढं लहान झालेलं आहे. तर चला नरखेडकर, छान. तर पहा समसंख्या आहेत का, नाही. विषम संख्या आहेत का, नाही. वर्गसंख्या, घनसंख्या नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जर एक ते शंभर मधल्या पंचवीस मूळ संख्या जर माहिती असतील तर त्रेपन्न, एकाहत्तर आणि एक्केचाळीस हे का आहे, मूळ संख्यांचा गट आहे. हे का आहे, मूळ संख्यांचा गट आहे हा.
मूळ संख्यांचा गट आहे. का आहे? तर मूळ संख्यांचा हा गट आहे. मग आपल्याला आता पर्यायामधून मूळ संख्या कोणती आहे हे आपण पाहू. आपण काय करू, आता हा मूळ संख्यांचा गट आहे तर पर्यायामध्ये कोणती मूळ संख्या आहे ते पाहू. तर पर्याय क्रमांक एक आहे सत्याऐंशी. सत्याऐंशी मूळ संख्या आहे का? नाही. ह्या सत्याऐंशीला एकोणतीसने भाग जातो किंवा तीनने, एकोणतीस एक एकोणतीस, एकोणतीस त्रिक सत्याऐंशी, हा आहे का? नाही. सदुसष्ट ही मूळ संख्या, ह्याला फक्त एकने किंवा सदुसष्टनेच भाग जातो. सत्याहत्तरला अकराने भाग जातो, सातने भाग जातो, अकरा एक अकरा, अकरा सत्तर सत्याहत्तर, ही मूळ संख्या आहे का? नाही. सत्तावन्नला तीनने भाग जातो, एकोणीसने भाग जातो, एकोणीस एक एकोणीस, एकोणीस त्रिक सत्तावन्न. पर्याय क्रमांक चार येईल का? नाही. तर उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल. सदुसष्ट ही का आहे? मूळ संख्या आहे. सदुसष्ट का आहे? मूळ संख्या आहे. आणि आपल्याला दिलेल्या जे संख्या आहे ते मूळ संख्याचा गट आहे. सदुसष्ट ही मूळ संख्या आहे. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल. सदुसष्ट ही मूळ संख्या आहे. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा. नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे पाहू. प्रश्न क्रमांक दोन, सत्याऐंशी, एकशे पंचेचाळीस आणि दोनशे बत्तीस. आता सत्याऐंशी, एकशे पंचेचाळीस आणि दोनशे बत्तीस, तर हे काय आहे हो? मूळ संख्या आहेत का? नाही. समसंख्याचा गट आहे का? नाही. एकच समसंख्या. विषम संख्याचा गट आहे का? नाही. त्याच्यामध्ये एक समसंख्या दोनशे बत्तीस आले. मग आता हे का आहे? तर या दोघांची बेरीज आठ आणि सात पंधरा येऊ लागले, ह्याची बेरीज करा दहा येऊ लागले, ह्याची बेरीज करा दोन आणि दोन चार आणि तीन सात, तेही नाही. मग या ठिकाणी आपल्याला हे तीनने भाग जाणारे संख्या आहेत का? ह्याला तीनने भाग जातो, ह्याला तीनने भाग जात नाही, दहा बेरीज येऊ लागले, ह्याची बेरीज सात येऊ लागले, ह्यालाही तीनने जात नाही. पाचनं भाग जाणार आहेत का? नाही. एकशे पंचेचाळीसला पाचनं भाग जाते, दुसरं कशाला पाचनं भाग जात नाही. मग आता आपल्याला तर काय कशा काय करावं लागेल? मूळ संख्यानं भाग जाते का बघा. आता सातनं भाग जाते का? सात एक सात, एक उरला, सतरा झाले, जात नाही. त्याच्यानंतर त्याच्या पुढची मूळ संख्या कोणती आहे? अकरा. दोन न नाही, तीन न नाही, पाच न बी जात नाही. सगळ्यालाच गेलं पाहिजे ना. ह्याला दोन न जाते, ह्याला पाच न जाते, ह्याला तीन न जाते, मग सगळ्याला जाते का? नाही. मग आता हे एक सत्याऐंशी एकशे पंचेचाळीस कशाच्या पाड्यात आहे का? दोनशे बत्तीस कशाच्या पाड्यात आहे का पहा. अकराच्या पाड्यात अकरानं भाग जाते का? नाही. तेरा तेराच्या पाड्यात सत्याऐंशी आहे का? नाही. सतराच्या पाड्यात आहे का? नाही. एकोणीसच्या पाड्यात आहे का? नाही. तेवीसच्या पाड्यात सत्याऐंशी आहे का? नाही, कारण की आपल्याला पाडे पाठ असणं गरजेचं आहे. सत्तावीसच्या पाड्यात आहे का? नाही. एकोणतीसच्या पाड्यात आत्ताच आपण पाहिले ह्या सत्याऐंशीला एकोणतीसने भाग जातो किंवा हे एकोणतीसच्या पाड्यात आहे. एकोणतीस एक एकोणतीस, एकोणतीस दोन्ही अठ्ठावन्न, एकोणतीस त्रिक सत्याऐंशी, म्हणजे हे सत्याऐंशी का आहे? एकोणतीसच्या पाड्यात आहे, बरोबर आहे. मग आता एकोणतीस चोक एकशे सोळा, एकोणतीस पाचा एकशे पंचेचाळीस आलं की हो. हो का, हे सत्याऐंशी बी मिळाले, एकशे पा पंचेचाळीसला भाग जाते. मग आता एकोणतीसचा पाडा बघा, एकोणतीसच्या पाड्यात एकोणतीस आठ किंवा एकोणतीस गुणिले आठ दोनशे बत्तीस येते. म्हणजे एकोणतीस आठ किती? दोनशे बत्तीस. म्हणजे हे दोनशे बत्तीस सुद्धा का आहे? हे एकोणतीसच्या पाड्यातील संख्यांचा गट आहे, पाड्यातील संख्यांचा गट आहे हा एकोणतीसच्या पाड्यातील संख्यांचा गट आहे. हे का आहे? एकोणतीसच्या पाड्यातील संख्यांचा गट आहे. मग आता पर्यायातून आपण कोणती संख्या घ्या तिला एकोणतीसनं भाग जाते का पहा. एकोणतीसच्या पाड्यात एकशे एकोणनव्वद येते का? नाही. एकशे पाच येते का? नाही. दोनशे तीन येते का? नाही. मग एकोणतीसच्या पाड्यात काय तीनशे एकोणीस येते का? पाहू आपण तीनशे एकोणतीस, एकोणतीस एक एकोणतीस, एकतीसमधून एकोणतीस गेले दोन राहिले, वरचे घेतले नऊ, एकोणतीस एक एकोणतीस, म्हणजे एकोणतीस अकरा तीनशे एकोणीस, म्हणजे पर्याय क्रमांक चार हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक चार. सत्याऐंशी एकशे पंचेचाळीस दोनशे बत्तीस हे एकोणतीसच्या पाड्यातील संख्यांचा गट आहे. पर्याय क्रमांक चार हे उत्तर असेल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न पाचशे सत्त्याण्णव आठशे पंच्याऐंशी पा नऊशे त्र्याण्णव. पा आता या गटाशी जुळणारी संख्या आपल्याला निवडायची आहे. तर पहा आता तीन अंकी संख्या येतात, इकडल्या इकडल्या दोन संख्याची बेरीजमधली संख्या येऊ लागल्या का? नाही. का आहेत? पाचशे सत्त्याण्णव आठशे पंच्याऐंशी आणि नऊशे त्र्याण्णव. तीन न पाच न काही भाग जाणारे आहेत का? सोळा आणि पाच एकवीस, तीन न जाते आठ न आठ सोळा, सोळा आणि पाच एकवीस, तीन न जाते नऊ, नऊ अठरा, अठरा आणि तीन एकवीस, तीन न भाग जाणारे आहेत. मग आता तीन न भाग जाणाऱ्या पर्यायातील पाहू.
अरे थांबा, लक्षात आलं की आत्ता आपल्या आपण आता तीन भाग जाते का म्हणून ह्याची बेरीज केली. पहा, बेरीज सगळ्याची सारखीच येऊ लागली की पाच अधिक नऊ अधिक सात, नऊ सात सोळा आणि पाच एकवीस, आठ अधिक आठ अधिक पाच, आठ आणि आठ सोळा आणि पाच एकवीस, नऊ अधिक नऊ अधिक तीन, नऊ नऊ अठरा आणि तीन एकवीस. म्हणजे संख्येतील अंकाची बेरीज, पहा संख्येतील अंकाची बेरीज एकवीस येऊ लागली आहे. किती येऊ लागले आहे? एकवीस येत आहे. मग पर्यायातून आपल्याला अशी संख्या निवडायची की त्याच्या संख्येतील अंकाची बेरीज एकवीस आली पाहिजे. आठ आणि चार बारा आणि पाच सतरा, एकवीस येऊ लागले का? नाही. पर्याय दोन पहा, सात आणि आठ पंधरा, पंधरा आणि सहा एकवीस येऊ लागले ह्याची एकवीस. तीन पहा, आठ आणि सात चौदा, चौदा आणि पाच एकोणीस नाही, सहा आणि चार दहा आणि नऊ एकोणीस नाही, तर सहाशे सत्याऐंशी, सहाशे सत्याऐंशी या संख्येतील अंकाची बेरीज सहा अधिक आठ अधिक सात, आठ आणि सात चौदा आणि सात एकवीस, म्हणजे सहाशे सत्याऐंशी या संख्येची बेरीज काय येऊ लागली आहे? एकवीस येऊ लागली आहे. म्हणजे उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक दोन. आलं. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चार. दहा प्रश्न आहेत. प्रश्न क्रमांक चार काय आहे आपण अभ्यासू. प्रश्न क्रमांक चार आहे सहाशे पंचवीस, आठशे एक्केचाळीस, दोनशे एकोणनव्वद. पहा, हे आपल्याला वाचल्या वाचल्याच लक्षात आलं. का आलं? सहाशे पंचवीस, आठशे एक्केचाळीस, दोनशे एकोणनव्वद. कोण सांगेल का आहे हे? कसे कोण कशाचा आहे गट हे आहे? चला, कशाचा गट आहे हा? पहा का आहेत हे वर्ग संख्या येतात. मग आता पर्यायातून आपण वर्गसंख्या निवडू. आता वर्गसंख्या निवडायला गेलं तर सहाशे सत्या शहात्तर बी वर्गसंख्याचा आहे सव्वीसचा. हे हे सव्वीसचा वर्ग आहे. सहाशे शहात्तर कशाचा वर्ग आहे? सव्वीसचा. एकशे शहाण्णव चौदाचा वर्ग आहे. एकशे शहाण्णव कशाचा वर्ग आहे? चौदाचा वर्ग आहे. पाचशे एकोणतीस कशाचा वर्ग आहे? तेवीसचा वर्ग आहे हा. आणि शंभर दहाचा. हे पर्यायातील सगळ्याच वर्गसंख्या आहेत की हो. मग आता काय करावं लागेल बाबा? काय वर्गसंख्येहून तर सुटना गेला. तर पाहू का आहे. पहा, हे सहाशे पंचवीस पंचवीसचा वर्ग आहे, आठशे एक्केचाळीस एकोणतीसचा वर्ग आहे आणि दोनशे एकोणनव्वद सतराचा वर्ग आहे. म्हणजे हे विषम संख्यांचे वर्ग आहेत. पहा, सगळ्या विषम संख्या आहेत, विषम संख्यांचे वर्ग आहेत. का आहेत हे दिलेल्या संख्या विषम संख्याचे वर्ग आहेत. मग हे सव्वीसचा वर्ग आहे, विषम आहे का सव्वीस? नाही. चौदा विषम आहे का? नाही. तेवीस आहे, दहा नाही. म्हणजे उत्तर काय असेल या ठिकाणी? काय असेल? विषम संख्येचा वर्ग पाचशे एकोणतीस. उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन. हे विषम संख्यांचे वर्ग आहेत. उत्तर पर्याय क्रमांक तीन हे येईल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. विषम संख्यांचे वर्ग आहेत म्हणून उत्तर काय आलं आपल्याला? हे तेवीसचा वर्ग बरोबर पाचशे एकोणतीस. तेवीस ही विषम संख्या आहे, पाचशे एकोणतीस पर्याय क्रमांक तीन हे उत्तर. प्रश्न क्रमांक पाच. पहा, आपण दशांश अपूर्णांक अपूर्णांक पूर्णांकयुक्त अपूर्णांक शिकलेलो आहोत. काय दिले इथं? चार दशांश चिन्ह दोन पाच, चार दशांश चिन्ह दोन पाच हे दशांशात आहे. चार पूर्णांक एक छेद चार पूर्णांकयुक्त अपूर्णांकात आहे. सतरा छेद चार अपूर्णांकात आहे. हे जर आपण पाहिलं तर हे चार दशांश चिन्ह दोन पाच म्हणजे ह्याला काय म्हणतो आपण? सव्वा चार म्हणतो. या ठिकाणी चार पूर्णांक एक छेद चार हे एक छेद चारला आपण काय म्हणतो? पाव म्हणतो. एक छेद दोन अर्धा आणि तीन छेद चार पाऊन, म्हणजे चार आणि पाव भाग. चार आणि पाव किती होतो? सव्वा चारच होतो हा. चार आणि पाव सव्वा चारच होतो. तर सतरा छेद चार, तर सतरा छेद चारला आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांकात करू किंवा दशांशात करू. चारी चोक सोळा, एक उरला, भाग जात नाही, दशांश दिला, दहा शून्य आला तिथं दशांश दिल्यामुळं दहा झाले. चार दोन्ही आठ, दहा मधून आठ गेले दोन राहिले, दोनच्या पुढे शून्य, चार पंचवीस, म्हणजे हेही काय झाला चार दशांश चिन्ह दोन पाच म्हणजे सव्वा चार. हे सर्व का आहेत? सव्वा चार आहेत. सव्वा चार किमतीचे अपूर्णांक आहेत. हे का आहेत? सव्वा चार किमतीचे अपूर्णांक आहेत हे. मग आपल्याला पर्यायामधून सव्वा चार किमतीचा अपूर्णांक कोणता आहे ते पाहू. आता चार दशांश चिन्ह पाच शून्य शून्य म्हणजे साडेचार आहे, नाही. पाच दशांश चिन्ह दोन पाच म्हणजे सव्वा पाच आहे, हे बी येणार नाही. सहा पूर्णांक तीन छेद सहा. आता हे सव्वा चार म्हणजे सहाच्या पुढं झालं आहे, म्हणजे हे सव्वा चार येईल का? नाही. आता इथं एक चार दिसू लागला, चार पूर्णांक दोन छेद आठ. तर पाहू हे होईल का, होईल का? चार पूर्णांक दोन छेद आठ म्हणजे बे एक बे बे चोक आठ, म्हणजे पहा चार पूर्णांक एक छेद चार येऊ लागले. ह्याला जर संक्षिप्त रूप दिलं तर चार पूर्णांक एक छेद चार, पर्याय क्रमांक चार हे उत्तर येईल. हे सव्वा चार किमतीचा अपूर्णांक आहे म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक चार. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचं आपल्याला. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहा. का आहे प्रश्न क्रमांक सहा? दोनशे सतरा पाचशे तेरा सातशे तीस. दोनशे सतरा पाचशे तेरा सातशे तीस. आता हे काय दिले बाबा हे? तर वर्गसंख्या आहेत का? किंवा दोनशे सतरा मधील एक आणि दोन आणि सातची बेरीज दोनशे सतरा पाचशे तेरा आणि सातशे तीस. हे सात आणि दोन नऊ नाही, पाच आणि तीन आठ नाही, वर्ग आहे का? नाही. कोण सांगेल उत्तर याचं? उत्तर येणं अपेक्षित आहे विद्यार्थ्यांकडून. का असेल उत्तर? चला सही काय म्हणते? घनसंख्या. घनसंख्या कुठे आहेत बाळा? दोनशे सतरा घन आहे का? नाही, घनसंख्या नाहीत या. चला उत्तर येणं अपेक्षित आहे. चला सही, छान, व्हेरी गुड. घनसंख्या मला ते एक प्लस दिसलं नाही. चला का आहे पहा, घनसंख्या अधिक एक, दोनशे सोळा हा घन आहे, दोनशे सोळा हा सहाचा घन आहे. दोनशे सोळा कशाचा घन आहे? सहाचा घन आहे. त्याच्यामध्ये एक मिसळले म्हणजे काय झाले? दोनशे सतरा. पाचशे बारा आठचा घन आहे. कशाचा घन आहे? पाचशे बारा आठचा घन आहे. त्याच्यामध्ये एक मिसळले पाचशे तेरा आले. सातशे एकोणतीस अधिक एक, सातशे एकोणतीस कशाचा घन आहे? नऊचा घन आहे. मग त्याच्यात एक मिसळ सातशे तीस आलं. म्हणजे या ठिकाणी जर आपण जर पाहिलं तर हा कशाचा गट आहे हो? घनसंख्या अधिक एक.
घनसंख्या अधिक एक अशा संख्यांचा गट आहे हा, अशा संख्यांचा गट आहे. मग पर्यायामध्ये पहा तर एकशे सव्वीस, पाचचा घन एकशे पंचवीस, त्याच्यामध्ये एक मिसळा घनसंख्या अधिक एक म्हणजे एकशे सव्वीस, म्हणजे पर्याय क्रमांक एक हे उत्तर असेल. काय असेल? पर्याय क्रमांक एक. चारचा घन चौसष्ट होते, त्याच्यातून एक वजा केले त्रेसष्ट येत नाही. त्याच्यानंतर इथं दहाचा वर्ग आहे नव्याण्णव नाही, तीनशे पंचेचाळीस नाही, तर काय आहे पर्याय क्रमांक एक हे उत्तर येईल एकशे सव्वीस. घनसंख्या अधिक एक. चला सही गडाक, व्हेरी गुड, छान. प्रश्न क्रमांक सात. प्रश्न क्रमांक सात का आहे? पाचशे अठ्ठावीस, चार हजार चारशे बावन्न आणि तीनशे बारा. पाचशे अठ्ठावीस, चार हजार चारशे बावन्न आणि तीनशे बारा हे का आहेत पाहू आपण. घनसंख्या आहेत का, वर्गसंख्या आहेत का? तीनशे बारा कशाचा वर्ग आहे का, कशाचा घन आहे का? नाही. मग समसंख्याचा गट जर बघायला गेलं तर पर्यायामध्ये सगळ्या समसंख्याच आहेत, विषम संख्या नाही. तीन भाग जाते का? आठ आणि दोन दहा आणि पाच पंधरा, चार आणि चार आठ, आठ आणि पाच तेरा आणि दोन पंधरा, तीन आणि तीन सहा, तीन भाग चाललाय. मग आता इथं तीन भाग जाते का? तीन आणि तीन सहा आणि चार दहा नाही, इथं सहा आणि सहा बारा आणि चार सोळा नाही, सहा आणि दोन आठ नाही, सात आणि चार अकरा आणि पाच सोळा. म्हणजे पर्यायातल्या कुठल्याच ह्याला तीन भाग जात नाही. या सगळ्या संख्येला चाललाय पण पर्याय बी तीन भाग जाणारा पाहिजे नाही. मग ते तीन भाग जाणारा असेल का? नाही. तर या संख्या पाहिल्यावर तुमच्या लक्षात येईल एकक आणि दशक स्थानची अंक मिळून इथं अठ्ठावीस तयार होऊ लागले आहे, इथं बावन्न तयार होऊ लागले आहे आणि इथं बारा. म्हणजे चारची कसोटी काय म्हणते आहे, एकक आणि दशक स्थानी असलेल्या अंकापासून तयार होणाऱ्या संख्येला जर चारने भाग गेला तर त्या पूर्ण संख्येला चारने भाग जातो. इथं पाचशे अठ्ठावीसमध्ये अठ्ठावीस, चारनं भाग जाते का? चार एक चार, चार सत्ता अठ्ठावीस, बावन्न. चारनं भाग जाते का? जाते. चार एक चार, चार एक चार, एक उरला, चार त्रिकम बारा, तेरा आलं. तीनशे बारामध्ये बारा आहे, चार एक चार, चार त्रिकम बारा. मग आता पर्याय चारनं भाग जाणारी संख्या चौतीसला चारनं भाग जाते का? नाही. चौसष्टला जाते, दोनला जाते का? नाही. चौऱ्याहत्तरला चार एक चार तीन उरलं चौतीस होत नाही. म्हणजे चौसष्ट चारचा हा काय आहे? घन आहे, म्हणजे चारनं भाग जाते. तर मग पहा, या पूर्ण संख्येला चारनं भाग जाते का पाहू आपण. चार एक चार, चार एक चार, दोन उरले वीस झाले, चार पंचे वीस, परत पुढं सहा आहे, चार एक चार, दोन उरले चार सक चोवीस, म्हणजे सहा हजार चौसष्ट ही संख्या, हे उत्तर येईल आपलं पर्याय क्रमांक दोन. चारने भाग जाणाऱ्या संख्यांचा गट आहे हा. का आहे? चारने भाग जाणाऱ्या संख्यांचा गट, चारने भाग जाणाऱ्या संख्यांचा गट. आलं का लक्षात? पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येईल. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? प्रश्न क्रमांक आठ. एकशे अठ्ठावीस अठ्ठ्याण्णव दोनशे बेचाळीस. पहा, एकशे अठ्ठावीस अठ्ठ्याण्णव दोनशे बेचाळीस का असेल हो? तर पहा, आपल्याला जर आपण ह्याला चारनं भाग जाते का? नाही. तीन आठ दोन दहा आणि एक अकरा नाही. दोन न जाते सगळ्या, आपण पर्यायामधल्या सगळ्या संख्येला दोन न भाग जाते. मग याचं काय येईल उत्तर? एकशे अठ्ठावीस अठ्ठ्याण्णव आणि दोनशे बेचाळीस. ह्याचं उत्तर काय येईल? तर आपण जर बारकाईनं पाहिलं तर वर्ग संख्यांची दुप्पट असलेल्या वर्गसंख्यांची दुप्पट असलेला गट आहे हा. का आहे? वर्गसंख्यांची दुप्पट. म्हणजे पहा, आठचा वर्ग किती होते? चौसष्ट. दुप्पट दोन न गुणा बेचोक आठ बेसकम बारा एकशे अठ्ठावीस. सातचा वर्ग किती होतंय? एकोणपन्नास. दुप्पट म्हणजे दोन न गुणा ब्याण्णव अठराला आठ हातच्याला एक बेचोक आठ आणि एक नऊ अठ्ठ्याण्णव, हे एकशे अठ्ठावीस आला अठ्ठ्याण्णव आलो आलं. अकराचा वर्ग एकशे एकवीस गुणिले दोन बे एक बे बे दोन्ही चार बे एक बे दोनशे बेचाळीस आलं का? मग आता वर्गसंख्येची दुप्पट, तर पर्याय क्रमांक एक येईल. दहाचा वर्ग शंभर, शंभर गुणिले दोन बरोबर दोनशे. पर्याय क्रमांक एक हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक एक, दहाचा वर्ग शंभर, त्याची दुप्पट दोनशे. आता या छप्पनची जर अर्ध केले तर अठ्ठावीस कशाचा वर्ग आहे का? नाही. दोनशे छप्पनचा का एकशे अर्ध म्हणजे निम्म केलं तर एकशे अठ्ठावीस कशाचा वर्ग आहे का? नाही. एकशे अठ्ठ्याण्णवची जर आपण निम्म केलं तर काय तर नव्याण्णव, नव्याण्णव कशाचा वर्ग आहे का? नाही. तर पर्याय क्रमांक एक हे उत्तर असेल.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नऊ. का आहे प्रश्न क्रमांक नऊ? पाचशे पस्तीस, आठशे छप्पन आणि चारशे अठ्ठावीस. पहा, एकदम सोपा प्रश्न आहे. पाचशे पस्तीस, आठशे छप्पन आणि चारशे अठ्ठावीस. आता इथं काय केले पहा, जर आपण जर बारकाईने जर पाहिलं तर ह्याची फोड अशी करायची, ह्याची फोड अशी करायची. पहा, पाच गुणिले सात बरोबर पस्तीस, आठ गुणिले सात बरोबर छप्पन, चार गुणिले सात बरोबर अठ्ठावीस. म्हणजे शतकस्थानी असलेल्या अंकाची सात पट, शतकस्थानी असलेल्या अंकाची सात पट काय? एकक व दशक स्थानचा अंक, स्थानच्या अंकापासून तयार होणारी संख्या. आलं का लक्षात? तर मग आता आपण पहा, सहाशे बेचाळीस पर्याय एक, सहा सतम बेचाळीस, सहा गुणिले सात का आलं? बेचाळीस. म्हणजे पर्याय क्रमांक एक हे उत्तर येईल. सहाची सात पट बेचाळीस. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक एक आलं. प्रश्न शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहा. का आहे प्रश्न क्रमांक दहा? छत्तीस छेद चोपन्न, अठ्ठावन्न छेद सत्याऐंशी, अठ्ठेचाळीस छेद बहात्तर हे अपूर्णांक आहेत. आता आपण थोडंसं ह्याला काय करू, छत्तीस छेद चोपन्न, अठ्ठावन्न छेद सत्याऐंशी आणि अठ्ठेचाळीस छेद बहात्तर ह्याला संक्षिप्त रूप देऊ जाईल का भाग? ह्याला जाते. अठरा दोन्ही छत्तीस, अठरा त्रिक चोपन्न, दोन छेद तीन, एकोणतीस दोन्ही अठ्ठावन्न, एकोणतीस त्रिक सत्याऐंशी, दोन छेद तीन आणि चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस, चोवीस त्रिकम बहात्तर, दोन छेद तीन. म्हणजे हे दोन छेद सममूल्य अपूर्णांक आहेत. हे का आहेत? सममूल्य अपूर्णांक आहेत.
दोन छेद तीन चे सममूल्य अपूर्णांक आहे. दोन छेद तीनचे सममूल्य अपूर्णांक आहे. मग आता दोन छेद तीन तीस छेद नव्वद, शून्य कटला शून्य कटला तीन एक तीन तीन त्रिक नऊ, एक छेद तीन येऊ लागले नाही. पंधरा छेद तीस, पंधरा एक पंधरा दोन्ही तीस, एक छेद दोन नाही. सव्वीस छेद अठ्ठ्याहत्तर, सव्वीस एक सव्वीस, सव्वीस त्रिक अठ्ठ्याहत्तर नाही. शेहेचाळीस छेद एकोणसत्तर, तेवीस दोन्ही एकोणसत्तर, तेवीस त्रिक ए तेवीस दोन्ही शेहेचाळीस, तेवीस त्रिक एकोणसत्तर. पर्याय क्रमांक चार येते. दोन छेद तीनचा सममूल्य अपूर्णांक आहे तर शेहेचाळीस छेद एकोणसत्तर पर्याय क्रमांक चार हे उत्तर असेल. आलं लक्षात? चला, आठ वाजलेले आहेत. कॉल नवोदय बुद्धिमत्तेची तासिकेला सुरुवात झाली आहे. या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe. Jai Hind, Vande Mataram.